श्रीराम जय राम जय जय राम. सद्गुरू श्री ब्रह्मचैतन्य गोंदवलेकर महाराज यांची प्रवचने म्हणजे जणू वेदमंत्रच. श्री महाराजांनी प्रत्येक दिवसाच्या प्रवचनाबरोबर बोधवचनही सांगितले आहे. या बोधवचनांचा विस्तार एक तत्वनाम या पुस्तकात लीलया स्पष्ट केला आहे. लेखक आहेत रामभक्त रंभ कुलकर्णी. या श्रीरामनाम मंत्रित पुस्तकातील आजच्या बोधवचनाचे अभिवाचन मी डॉक्टर सौ शिल्पा कुलकर्णी तुम्हा सर्व भक्तांना सादर नमस्कार करून करीत आहे. आज दिनांक 12 जुलै. आजचे बोधवचन: गुरुवर विश्वास ठेवून चिकाटीने व आवडीने नाम घ्यावे. श्रीराम. श्री महाराज म्हणतात, जेथे जीव तेथे भगवंत आहे. तो कधी जीवाला विसरत नाही, जीवच भगवंताला विसरतो. म्हणून जीवाने श्री गुरुवर विश्वास ठेवून चिकाटीने व आवडीने नाम घ्यावे. श्री गुरूंना भगवंताचे ज्ञान आहे, म्हणून त्यांच्यावर साधकाने विश्वास ठेवावा. अशोकवनात सीतामाईचे दर्शन घेऊन हनुमान आला होता. त्याच्या वचनावर विश्वास ठेवून वानर सेनेने सागरावर सेतू बांधला. ते लंकेत गेले आणि त्यांनाही सीतामाईचे दर्शन झाले. त्याप्रमाणे श्री गुरूंवर विश्वास ठेवावा. रामनाम घेऊन संशयाचा सागर पार करून भगवंताचे दर्शन घ्यावे. श्री गुरुवर विश्वास हवा, पण त्याबरोबर namsmaran आत चिकाटी आणि आवड हवी. श्री गुरूंनी दिलेले नाम ही परावाणी आहे. तुर्यावस्थेत परावाणीचे ज्ञान होते. परावाणी म्हणजे आत्मस्वरूपाचे स्फुरण. ती शब्दांच्या पलीकडे आहे. ती ज्ञानमय व शक्तिरूप आहे. ती ओंकार रूप आहे. पश्यंती वाणी अर्थरूप आहे. अर्थ ध्वनीचे रूप घेतो. अर्थ हा सूक्ष्म असतो. स्थूल शब्दाचे निराकार रूप म्हणजे अर्थ. मध्यमा नादरूप आहे. तिचे स्थान सूक्ष्म मनात आहे. आपण मनात बोलतो ते मध्यमेत बोलतो आणि तोंडातून उच्चारलेला शब्द वैखरी. आपण वैखरीने नाम घेतो. त्या नामाचा प्रवास परा, पश्यंती व मध्यमेतून होतो.
परावाणी ज्ञानरूप व शक्तिरूप आहे. वाणीच्या उलट क्रमाने म्हणजे वैखरी, मध्यमा, पश्यंती व परा असा प्रवास केला तर आपण ज्ञानरूप व शक्तिरूप भगवंताची प्रचिती घेऊ शकू. जीवाभोवती चार कोश आहेत. या चार कोशांचा भेद या चार प्रकारच्या वाणीने करून आत्मसाक्षात्कार शक्य आहे. वैखरीने स्थूल देहाचा, मध्यमेने मनोमय कोशाचा, पश्यंतीने कारण देहाचा व परेने महाकारण देहाचा भेद करता येईल. त्यासाठी चिकाटीने नामाची संतत धार ठेवावी लागेल. दृश्यातून मन काढून ते अंतर्मुख करावे लागेल. देह मनाचा कोश पार केल्यावर, कारण देहाचा कोश फुटता फुटत नाही. मी देह हा तो अज्ञानाचा कोश होय. श्री गुरु संगती आणि चिकाटीचे namsmaran यामुळे तो फोडता येईल. चौथा कोश हा आनंदमय कोश आहे. अहम ब्रह्मास्मी हा तो ज्ञानमय कोश. या कोशात सात्विक असा अहमचा कोश असतो. सद्गुरू कृपेने तो सहज पार करता येतो आणि आत्मसाक्षात्कार होतो. नामसाधनेने जीवाच्या भोवतीची चार बंधने गळून पडतात. जीव मुक्त होतो, त्याला आत्मज्ञान होते. कुपीत बंद असलेले अत्तर कुपी फुटल्याने आसमंतात दरवळते, तसा हा मुक्त आत्मा संपूर्ण विश्वात पसरतो, विश्वात्मक होतो. जलबिंदू हा सिंधू होतो. नामाच्या या प्रवासात सिद्धींच्या भूलभुलैयांच्या अडथळाही नामस्मरणाच्या चिकाटीनेच दूर होतो. सद्गुरूवर विश्वास व चिकाटी याबरोबर नामाची आवड हवी. नामावर प्रेम हवे, ते प्रेम आईचे हवे, निष्काम, निर्व्याज, निर्मळ, म्हणजे मनापासून हवे, अगदी मनापासून, अगदी निरपेक्षही हवे. सेवेचे मोल घेऊन काम करणाऱ्या दाईचे नको. मोले घातले रडाया, नाही आसू नाही माया, असे कोरडे नको. एकनाथ महाराज म्हणतात, आवडीने भावे हरिनाम घेसी, तुझी चिंता त्यासी सर्व आहे. नको खेद करू कोणत्या गोष्टीचा, पती लक्ष्मीचा जाणत असे. सकळ जीवांचा करीतो सांभाळ, तुझ मोकलील ऐसे नाही.
जैशी स्थिती आहे तैशा परी राहे, कौतुक तू पाहे संचिताचे. एका जनार्दनी भोग प्रारब्धाचा, हरी कृपे त्याचा नाश झाला. श्रीराम समर्थ. जानकी जीवन स्मरण. जय जय राम.